कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मला तरी असं वाटतं, मलाही मुलगी आहे. आरोप करताना कोणतीही मुलगी बदनाम होईल असे आरोप सांभाळून करावे.
प्रकार घडतात हे कधी थांबतील?
बघा, या ठिकाणी रोजगार मेळावा ठिकाणी निमित्ताने मी या ठिकाणी आलो होतो आणि रोजगार मेळावा या ठिकाणी उपस्थिती दिलेली आहे. आपला जो प्रश्न जरी असला तरी या ज्या घटना घडत आहेत या घटनेंना आळा घालण्याकरता समाजातूनच प्रबोधन करण्याची अत्यावश्यक गरज आहे. कारण की मूळ कोणी कोणाचा विरोधक हे काही सरकारला कळत नसतं. शेवटी सरकारकडे ज्यावेळेस घटना घडतात त्यावेळेस लोकांचा रोष येत असतो. सरकारची ही जबाबदारी आहे या घटना थांबवणं, पण समाजाने सुद्धा त्या गोष्टीकरता सहकार्य केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
Eknath Khadse असा आरोप केला की जळगाव जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे.
हे बघा, अपूर्ण माहितीवर जर कोणी बोलत असेल तर ती गोष्ट खोटी आहे. मूळ जळगावमध्ये काल जी घटना घडली, गायीच्या भांडणावरून जी घटना घडलेली आहे आणि जर आपण कलम वाचले तर त्या ठिकाणी निश्चितपणाने ज्या मुलीला गाडीमध्ये नेलं गेलं ती ॲम्ब्युलन्स शिवसेनेची होती, त्यामुळे आम्हाला ती घटनेची माहिती मिळाली. पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कलम कुठली लागली ते न पाहता, पोलिसांचं स्टेटमेंट न पाहता, गावात कोण साक्षीदार ते न पाहता कुणाच्याही मुलीच्या बाबतीमध्ये असे आरोप करणे आणि जिल्ह्याची सगळी वाट लागली आहे असं म्हणणं मला तरी वाटतं उचित होत नाही.
यांनी असं म्हटलं की वारंवार या प्रकारच्या घटना जळगाव जिल्ह्यामध्ये होत आहेत. मग मंत्री, दोन दोन मंत्री आहेत.
हे बघा, ही घटना घडली त्यावेळेस अर्ध्या तासाच्या आत मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोहोचलो होतो. काल परवा आपल्याच चॅनलवरती आपण पाहिलं असेल, ही घटना माझ्याच मतदारसंघातली, माझ्या घरापासून 10 किलोमीटरची आहे. हे जळगाव जिल्ह्याला बदनाम करण्याचं षडयंत्र विरोधी पक्षाच्या आमदारांचं आहे. मला तरी असं वाटतं, मलाही मुलगी आहे. आरोप करताना कोणतीही मुलगी बदनाम होईल असे आरोप सांभाळून करावे अशी माझी त्यांना विनंती आहे.